नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, अंगणवाडी सेविका यांच्या आंदोलनाबद्दल एक अपडेट समोर आलेली आहे. शिंदे सरकारची नुसतीच घोषणा, मुंबईत आंदोलन सुरू आहे का, या संदर्भात एक अपडेट जाणून घेणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया अपडेट काय आहे. त्याआधी मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरू करूया. अंगणवाडी वर्कर्स, शिंदे सरकारची नुसतीच घोषणा, अंमलबजावणी नाही. अंगणवाडी सेविकांना पुन्हा आझाद मैदानावरती आंदोलन सुरू करण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, शिंदे सरकारने अंगणवाडी सेविकांना पंधरा दिवसाची मुदत मागितली होती. मात्र पंधरा दिवसाची मुदत संपून परत एकदा अंगणवाडी सेविकांना मुंबईतील आझाद मैदानावरती आंदोलन करण्याची वेळ येणार आहे. या संदर्भात एक अपडेट समोर आलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. काय आहे अपडेट जाणून घेऊया. नो अंगणवाडी सेविकांचं वेतनवाढीचा अंमलबजावणी रखडल्याने अंगणवाडी सेविकांची उद्यापासून बेमुदत उपोषण करणार असल्याचे जाहीर केले आहे. पंचवीस सप्टेंबर रोजी जेलभरो आंदोलन देखील करण्यात येणार आहे. उद्या सकाळी दहा वाजता आझाद मैदानावर समितीमधील सात घटक तसेच पंचवीस नेते बेमुदत उपोषणात सहभागी होणार आहेत. या आंदोलनामध्ये समितीमधील सात घटक तसेच पंचवीस नेते हे बेमुदत उपोषणात सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर अंगणवाडी सेविकांचा नेत्यांना पाठिंबा देण्यासाठी रोज दीडशे अंगणवाडी कर्मचारी चोवीस तास साखळी उपोषणाला बसणार आहेत. पंचवीस सप्टेंबरला राज्यातील अंगणवाड्या बंद ठेवून आझाद मैदानावरती इथे कर्मचारी जेलभरो आंदोलनात सहभागी होणार आहेत. मित्रांनो, येत्या पंचवीस सप्टेंबरला जेलभरो आंदोलन मुंबई इथे होणार आहे अंगणवाडी सेविकांचं. यामध्ये साखळी उपोषण यांनी सुरू करणार आहेत. यामध्ये रोज चोवीस तासामध्ये दीडशे अंगणवाडी कर्मचारी यामध्ये सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर राज्यभरातील अंगणवाडी सेविकांना तीन हजार मदतनीसांना दोन हजार वेतनवाढ देण्याचा निर्णय महिला व बालकल्याण विभागाने घेतला होता. या निर्णयाला वित्त विभागाने वेतनवाढीच्या प्रस्तावाला मान्यताही दिली होती. मात्र त्याची अद्याप अंमलबजावणी न झाल्याने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती उपोषणाला बसणार आहे. मित्रांनो, महिला व बालकल्याण विभाग यांच्या वतीने निर्णय झालेला आहे. तसेच वित्त विभागाने देखील वेतनवाढीचा प्रस्ताव मान्यही केलेला आहे. मात्र महाराष्ट्र शासनाने अजून सदरील या अंमलबजावणी केलेली नाही, म्हणजे याचा जी आर काढलेला नाही आहे. जोपर्यंत जी आर निघत नाही तोपर्यंत महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका कृती समितीचे उपोषण चालूच राहणार आहे, अशी माहिती सदरील कृती समितीकडून मिळालेली आहे. मित्रांनो, ही होती अपडेट अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाबद्दल, जे आंदोलन मुंबईतील आझाद मैदानावरती सुरू आहे. येत्या पंचवीस सप्टेंबरला जेल भरो आंदोलन सुरू होणार आहे. मित्रांनो, असेच अपडेट नवनवीन जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाबद्दल वेळोवेळी अपडेट पाहायला मिळेल, ऐकायला मिळेल. मित्रांनो, दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून घ्या, तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. मित्रांनो, आम्ही त्या संदर्भातही व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.